समृद्ध वारसा आणि त्यागमय संस्कृती याने संपन्न असलेला महाराष्ट्र हा इतिहास घडवणाऱ्या असंख्य सामाजिक चळवळीची जन्मभूमी. अशा महाराष्ट्राच्या अहमदनगर जिल्ह्यातील आबासाहेब काकडे शैक्षणिक समूह हा गेल्या सहा तपाहून अधिक काळापासून ग्रामीण भागातील गोरगरिबांच्या आशेचा आणि ज्ञानाचा किरण म्हणून काम करतो आहे. सन एकोणीसशे तेहतीस साली छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यासारख्या द्रष्ट्या नेत्यांच्या विचारांनी प्रेरित झालेल्या सामाजिक परिवर्तनाच्या पार्श्वभूमीवर the Friends of the Depressed League या संस्थेचा जन्म झाला. शिक्षण हे सामाजिक परिवर्तनाचे सर्वात प्रभावी साधन आहे हे ओळखून अहमदनगरच्या माळीवाडा भागात दिवाळीबाई बार्शीकर प्राथमिक शाळेची स्थापना करून सर्वसमावेशकता आणि सक्षमीकरणाच्या तत्वाद्वारे मार्गदर्शित समूहाने समाजातील उपेक्षित घटकांच्या उन्नतीसाठी प्रवास सुरू केला. ग्रामीण भागातील गोरगरिबांच्या मुलामुलींना शिक्षण घेणे हे त्यांच्या आवाक्याबाहेरचे आहे हे लक्षात घेऊन संस्थेच्या माध्यमातून अहमदनगरमध्ये छात्रालयाची स्थापना करण्यात आली. या बोर्डिंग स्कूलमध्ये केवळ राहण्याची आणि जेवणाची सोयच नाही, तर विद्यार्थ्यांमध्ये व्यावसायिकता आणि देशभक्तीची मूल्येही रुजवली गेली. हे बोर्डिंग स्कूल स्वातंत्र्य चळवळीचे केंद्र बनले. ही बाब ब्रिटिश सरकारच्या लक्षात आल्याने त्यांनी बोर्डिंगवर बंदी घातली. मात्र कुठल्याही परिस्थितीमध्ये बोर्डिंग बंद पडू द्यायचे नाही हा चंग बांधित कर्मयोगी आबासाहेब काकडे, कॉम्रेड मधुकरराव कात्रे, कॉम्रेड बापूसाहेब भापकर यासारख्या नेत्यांनी खेडोपाडी भटकंती करीत धान्याच्या स्वरूपात लोकांकडून मदत गोळा केली व बोर्डिंग सुरू ठेवले.
पुढे याच कार्याचा प्रसार कर्मयोगी आबासाहेब काकडे यांनी शेवगाव, पाथर्डी व कर्जत तालुक्यातही केला. शेवगाव या ठिकाणी स्वतःच्या राहत्या वाड्यात वसतिगृह सुरू केले. शिक्षणाची गंगा गोरगरिबांच्या झोपड्यांपर्यंत नेण्यासाठी ढोरजळगाव, चापडगाव, चौगाव, कांबी, भालगाव, अमरापूर, शहर टाकळी या ठिकाणी शाळा सुरू केल्या. शाळा तेथे वसतिगृह हे तत्व मात्र त्यांनी जपले. या कार्यात आबासाहेबांना त्यांच्या धर्मपत्नी कैलासवासी निर्मलाताई काकडे यांनी अनमोल साथ दिली. आबासाहेब काकडे यांचा शैक्षणिक व सामाजिक कार्याचा दिव्य व त्यागमय वसा त्यांचे सुपुत्र ॲडव्होकेट डॉक्टर विद्याधर उर्फ शिवाजीराव काकडे व त्यांच्या सोबत सौ हर्षदाताई काकडे समर्थपणे चालवित आहेत. त्यांच्या सक्षम, गतिमान व दूरदृष्टीच्या नेतृत्वामुळे त्यांनी या समूहाला विशिष्ट उंचीवर नेले आहे. आज आबासाहेब काकडे शैक्षणिक समूह हा शिक्षणाच्या परिवर्तनीय शक्तीचा दाखला म्हणून उभा आहे.
प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, महाविद्यालये, वसतिगृहे आणि आश्रमशाळा असे एकूण चोपन्न शाखेत विस्तार झालेला हा समूह अहमदनगर जिल्ह्यात शैक्षणिक उत्कृष्टतेचा, प्रयोगशीलतेचा नमुना ठरत आहे.
हा शैक्षणिक समूह वर्ग खोल्यातील शैक्षणिक प्रक्रियेच्या मर्यादेपलीकडे जाऊन सामाजिक उत्तरदायित्व म्हणून समाजसेवेची कामेही करीत आहे. समाजातील आर्थिक दुर्बल व निराधार विद्यार्थ्यांना आर्थिक अडचणीमुळे शिक्षण अर्धवट सोडावे लागते. याचा विचार करून हा समूह दरवर्षी पैशाच्या, शालेय साहित्याच्या आणि पुस्तकाच्या स्वरूपात विद्यार्थ्यांना मदत करीत आहे. दरवर्षी अहमदनगर येथील फुटपाथवर राहणाऱ्या लोकांना किराणा मालाचे किट व जीवनावश्यक वस्तूचे वाटप केले जाते. कोविड महामारीच्या काळात अनेकांना आपला जीव गमवावा लागला. रुग्णांना दवाखान्यात खाटा व उपचार मिळेनासे झाले.
उपचाराविना प्राणज्योती मालवू लागल्या.
अशा परिस्थितीत समूहाच्या वतीने चापडगाव व अमरापूर या ठिकाणी शाळेच्या इमारतीत कोविड सेंटर चालवून त्यांची राहण्या खाण्याची मोफत व्यवस्था करण्यात आली.
तसेच अत्यल्प खर्चात वैद्यकीय उपचाराची सोय करण्यात आली.
या सेंटरमुळे समूह अनेकांचे प्राण वाचवू शकला.
असंघटित कामगारांसाठी शासनामार्फत विविध योजना राबवल्या जातात.
मात्र ग्रामीण भागातील अशिक्षित कामगारांना याची माहिती नसल्याने ते या योजनेपासून वंचित राहतात. ही बाब संस्थेच्या लक्षात आल्याने संस्थेमार्फत या लोकांना त्याबाबत अवगत करावे, त्या लोकांना त्याचा फायदा मिळवून द्यावा, त्यांना कुशल बनवावे, यासाठी कौशल्याधारित प्रशिक्षण द्यावे या हेतूने सेवाभावी उपक्रम सुरू केला. आज पावे तो चार.